अंतरवली सराटी येथून निघाल्यानंतर जरांगे पाटील बीड जिल्ह्यातील वाणगाव या ठिकाणी दाखल झालेत यावेळी मराठा समाज बांधवांना जरांगे पाटील यांनी मार्गदर्शन केले आहे दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाटील यांनी पुन्हा एकदा इशारा दिला आहे फडणवीस पोलिसांचे कान फुकत आहेत आमचे बॅनर पोस्टर काढण्याच्या सूचना दिल्या जात आहेत पण निवडणुकीत तुम्हालाही आमच्या गावात बॅनर लावायचे आहे आमच्या घराला पॉम्प्लेट चिटकवायचे आहे ते आम्ही सहन करणार नाही असं म्हणत पुन्हा एकदा पाटील यांनी फडणवीस यांना लक्ष केलं यापुढे पुढाऱ्यांनी आमच्या दारात यायचं नाही अशी राज्यभर असल्याचं यांनी यावेळी सांगितलं बीडमधील ही पहिली सभा झाल्यानंतर जनांगे पाटील यांच्या पुढच्या दौऱ्यात सुरुवात झाली आहे नाही नाही यात्रा नाही सुरू केली लग्नाला चालू आहे तर जाताना इथं गावकऱ्यांची संवाद बैठक होती ती घेतली आता धाराशिव म्हणजे भूम आणि वांगी सोलापूर त्यानंतर उद्या सोलापूरच्या मोवळ वैराळमध्ये आणि शेतफळ झाल्याच्या नंतर मी पुन्हा चार तारखेलाच नांदेडला एक लग्न आणि तिथं पण बैठक टाकलेली त्याच्यानंतर पुन्हा पाचला बीडच्या तांदळा गावात तुमच्या तुम। फळवी साहेबांच्या मनात मराठ्यांविषयी द्वेष भरायला आता बाहेर निघाला चेहरा मराठ्यांना दिसत होता चांगला परंतु ज्यावेळेस आपल्याकडून काही बोलण्यात गेलं त्यावेळेस समोरून पोटातलं बाहेर निघालं मराठ्यांविषयीचा दोष आणि ते काढणं गरजेचं होतं आणि त्यांनी आता बोर्ड काढायला चालू केले मराठ्यांचे मराठे बघते आठ नऊ तारखेपर्यंत आम्ही शांततेत बघणार आहे काय आहेत काय नाही करत आमचं एक शांत चित्तानं बघणं चालू आहे शेवटी त्यांना जे करायचं ते करायचं असेल तर तिथं मराठ्यांचा नावी लागेल आणि आमचं बी काय सहन करण्याचं आम्हाला पण मर्यादा आहेत ते जर आता जाणून बुजून ते करायलाच लागलेत तर उद्या त्यांनाही त्याच गावात पंप्लेट चिटकायचे आमच्याच भिंतीला आणि आमच्या इ आता आमच्या दाराला चिटकिवणार आहेत आम्ही पॉम्प्लेटर उढार यांनी आमच्या दारात यायचं ना मोटरसायकल लावणार राज्यभर निवडणुकीमध्ये प्रयत्न आहे का कारण तुम्ही सांगताय किंवा समाज असं सांगतोय की आता प्रत्येक ठिकाणी उमेदवार जास्तीचे दिले जातील नाही याला त्यामुळं निवडणूक थांबलीही जाऊ शकते महाराष्ट्रातील याला नाही त्याला आव्हान नाही म्हणणार म्हणताय ना जबाबदारी बी नाही म्हणताना तो अधिकारी प्रत्येकाला अधिकारी आहेत मग हेतू काय मग अल हे बघा आता ते समाजाचा निर्णय माझा नाही माझा हेतू असता तर मी तुम्हाला त्याचं उत्तर लगेच दिलं असतं समाज मालक मी समाजाचा मालक नाही समाज माझा मालक त्यामुळे समाजाने ठरवलंय हेतू असू शकतो मला अधिकारी ओबीसी आरक्षणातून आजही तुम्ही ठाम आहात कारण तुम्ही आता तुमच्या भाषणात देखील सांगितलेलं आहे काय आता राज्य सरकारला पुन्हा एकदा सांगतो त्यांनीच अधिसूचना काढली मला तर तो अधिकार नाही आहे hmm. त्यांना देणं कर्तव्य साडेतीन महिने झाले या सगळ्या सोयांच्या विषयावरती चर्चा सुरू त्यांना ती काढावी लागणार आहे त्याशिवाय त्यांना पर्याय नाही आधी अंमलबजावणी केल्याशिवाय पर्याय नाही कारण इथं ज्वलंत आंदोलन सुरू आहे महाराष्ट्रात मराठा समाजाचं एवढा ज्वलंत प्रश्न असताना सरकार निवडणुका नाही घेणार लोकसभेत मराठा समाज असं आता त्यांच्या तयारीवर असं वाटतं ते त्यांच्या मागे उभा राहिले मराठीच मराठी समाज उभा राहील पण याच्यामध्ये काल एक बैठकीमध्ये ठराव घेते वेळी काही जणांनी मत मांडलं की मोदी आणि अमित शहा ज्या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत त्या ठिकाणी मराठा समाजाचे लोकसुद्धा जाऊन उमेदवारी अर्ज करतील याची माहिती आहे नाही माहिती नाही मला पण मराठी काही करू शकते ना अधिकार आहे ना तुम्ही काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही तर बोर्ड काढल्या आमचे मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते त्रस्त रोख करा तरी गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं ए, तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केली आणि ती तारीख तेवीसला घेतली सतरा तेराची हा अन्यायच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शुकाराला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखरे माझी मान जरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र फडणवीसला बघा मला सगळा सोपडा साप होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार आहेत ते कालच टी व्ही नाईनच्या बातमीत म्हणले ते काहीतरी त्यांचा लाईव्ह कार्यक्रम होता त्यात म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नसत इतकं आंतरवालीत बोलले आणि अंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्त्याने पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता अंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे मागं पुढं काही नाही तुमची इळी काय आहे ते लावलं आणि मागं तुम्ही आता ईडी काय आय टी मी तयारी मी आंतरवालीत येऊन बसतो लोक दवाखान्यात जातात असं काय असलं की भेऊन पटकन दावाखान्यात जा ॲडमिट व्हा पोट दुखा म्हणा बरगड्या दुखातात म्हणा एखादा दुखाता शिर तुटली म्हणा तोर मग स्वटता येत नाहीत चम काय नाही मला अटॅक येऊ शकतो बी पी वाढू वाढू तुम्हाला मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरवाली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाका लाट काय असती भावनिक देवेंद्र फडणवीस साहेब सरकारनं अधिसूचना देऊन देखील ते नऊच्या नंतर ठरवत होतो आम्ही नऊ फक्त बघतोय आम्ही आठ नऊ तारखेला ठरवू हे नेमकं करतेत काय यांची सध्याची भूमिका काय कानं फुकायची भूमिका आहे सध्या देवेंद्र फडणवीस साहेबाची ते पहिल्या आत्यावा त्या पोराचं नाव पाचव्या दिवशी ठेवायचं ठरलं ते कानं फुकायची मग नाव घ्यायची तसं फडणवीस साहेब गृहमंत्री आहेत कान फुकी सध्या पोलिसाचे करगुन कर करम कर काय माणूस हे गलत माणसाला खेटला तुम्ही आणखीन विचार करा गुढी गुलाबीने तुम्ही आंदोलन हाताळा नका नादार लागू माझे लोकनायक न्यूज